नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घन किंवा ठोकळा किंवा सोंगटी किंवा फासा यावर आधारित म्हणजेच डायसवर आधारित प्रश्नांची उत्तरे कशी सोडवू शकतो ते पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी डायस हे दोन प्रकारचे असतात, एक असतो स्टँडर्ड आणि एक असतो जनरल. स्टँडर्ड डायसमध्ये समोरील बाजूंची बेरीज ही सात असते. म्हणजेच बघा, या ठिकाणी एक, पाच, तीन डायसच्या तीन बाजू आपल्याला दिसत आहेत. जर याची प्रत्येकाची समोरील बाजू आपल्याला काढायची असेल तर एक मध्ये सहा मिळवले की सात होतात, पाच मध्ये दोन मिळवले की सात होतात आणि तीन मध्ये चार मिळवले की सात होतात. बघा, या ठिकाणी डायसच्या सहाही बाजू आपल्याला मिळाल्या. म्हणजे एकच्या समोर सहा आहे, पाचच्या समोर दोन आहे आणि तीनच्या समोर चार आहे या ठोकळ्यामध्ये. याला स्टँडर्ड डायस असं म्हणतात. यामध्ये समोरील बाजूंची बेरीज ही नेहमी सात असते, पण परीक्षेमध्ये या प्रकारावर प्रश्न विचारले जात नाहीत. तर परीक्षेत विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते जनरल डायस प्रकारातले असतात. जनरल डायसमध्ये समोरील बाजूंची बेरीज ही सात नसते. आता या ठिकाणी आपल्याला तीन बाजू डायसच्या दिसत आहेत, एक, दोन, चार आणि पाच. कोणत्याही अंकाच्या समोरील अंक सांगायला डायसमध्ये प्रश्न विचारला जातो. म्हणजे उदाहरणार्थ डायसमधील दोनच्या समोरील अंक सांगा किंवा पाचच्या समोरील अंक सांगा किंवा चारच्या समोरील अंक सांगा. आता बघा, हे डायसचे दोन प्रकार आहेत की जे दोन प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दोन प्रकारांच्या व्यतिरिक्त आणखी दोन प्रकार आहेत की जे आपण याच्या पुढील म्हणजेच भाग दोन मध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये कोणते डायस आहेत बघा, तर हा ओपन डायस आहे. ओपन डायस याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्याचप्रमाणे अंकांच्या ऐवजी डायसवर रंगांची नावे लिहिलेली असतात आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. हा हे दोन्ही डायसचा अभ्यास ह्या दोन्ही डायसचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत.
आता उदाहरणे पाहू. बघा, प्रकार एक पाहूया. यामध्ये दोन Dice दिलेले आहेत. एकामध्ये एक पाच चार आणि दुसऱ्यात सहा पाच आणि तीन हे अंक आहेत. आता यामध्ये आपल्याला समोरासमोरील बाजू काढायच्या आहेत. समोरासमोर कोणत्या बाजू येतील त्या काढायच्या आहेत. बघा, अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये कोणतीही एक संख्या ही कॉमन असते. आता ह्या दोन्ही Dice आपण जर पाहिल्या तर आपल्याला पाच हा जो अंक आहे हा दोघांमध्ये कसा दिसतो आहे तर कॉमन दिसतो आहे. हा पाच आणि हा पाच कॉमन आहे, सारखा आहे. हे दोन्ही अंक वेगळे आहेत. ह्या Dice वेगळे आहेत, ह्या Dice वेगळे आहेत. आता इथून सुरुवात करून आपल्याला क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जशी फिरते त्याप्रमाणे अंक जे आहेत ते लिहून घ्यायचे आहेत. पाच नंतर एक नंतर चार. इथे सुद्धा क्लॉकवाईज अंक याच्या समोरच लिहून घ्यायचे आहेत. पाच नंतर सहा नंतर तीन. या ठिकाणी आपण अँटी क्लॉकवाईज सुद्धा करू शकतो. अँटी क्लॉकवाईज जर ह्या ठोकळ्यामध्ये अँटी क्लॉकवाईज केलं म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपण जर अंक लिहिले तर या ठोकळ्यामध्ये सुद्धा अँटी क्लॉकवाईज अंक लिहून घ्यायचे. पण एकच लक्षात राहण्यासाठी आपण क्लॉकवाईज अंक लिहून घेतोय. मग घड्याळ ज्या दिशेने फिरते त्या दिशेने ते अंक लिहून घ्यायचे. जी संख्या कॉमन आहे त्या संख्येपासून सुरुवात करायची. पाच एक चार आपण इथे लिहून घेतले, त्यानंतर पाच सहा आणि तीन. आता बघा, एकच्या समोर कोणता अंक आहे तर सहा, म्हणजे एकच्या समोरील बाजू कोणती आहे सहाची. चारच्या समोरील बाजू कोणती आहे तर तीनची. आणि पाचच्या समोरील बाजू जी आहे ती पाचच्या समोरील बाजू ही पाच असू शकत नाही, त्यामुळे पाच सोडून, मग आता पाच सोडून कोणती संख्या आहे तर इथे बघा एक आहे, तीन आहे, चार आहे, हा पाच आहे, हा सहा आहे. यामध्ये कोणता अंक नाहीये तर दोन हा अंक नाहीये, म्हणजे पाचच्या समोरील बाजू कोणती आहे तर दोनची आहे.
याच्यामध्ये जो अंक नाहीये तो अंक म्हणजे याच्या समोरील बाजू आहे, म्हणजे याचं उत्तर किती आलं तर दोन हे आलं. हा झाला प्रकार एक. प्रकार एक मधील आणखी उदाहरण पाहू. या ठिकाणी कोणती संख्या कॉमन आहे यामध्ये यामध्ये पाच ही संख्या कॉमन आहे. मग पाच पाच पासून क्लॉकवाईज आणि इथून पाच पासून क्लॉकवाईज संख्या लिहून घ्यायच्या. आता हा पाच, नंतर दोन, नंतर तीन, याच्या समोर हा पाच, नंतर हा एक आणि हा चार. आता पाचच्या समोर पाच हा अंक नसणार आहे, कारण सेम संख्या ही विरुद्ध बाजूला नसते. दोनच्या समोर एक आहे, तीनच्या समोर चार आहे, समोरील बाजूला चार आहे. मग पाचच्या समोरील बाजूला कोणती बाजू आहे हे काढण्यासाठी या संख्यांमध्ये जी संख्या नाहीये म्हणजे सहा, तर ही संख्या पाचच्या समोर येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रकार एक मध्ये एक बाजू जर कॉमन असेल तर उत्तर काढता येतं. आता यातलाच दुसरा प्रकार पाहू, प्रकार दोन. आपण पहिल्या प्रकारात पाहिलं की एक संख्या कॉमन आहे म्हणजे सारखी आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये आपण पाहणार आहोत की दोन संख्या सारख्या आहेत म्हणजे कॉमन आहेत आणि आपल्याला समोरील बाजू काढायची आहे. आता बघा कोणत्या संख्या कॉमन आहेत तर पाच आणि चार, इथे सुद्धा पाच आणि चार म्हणजे पाच आणि चार याच्यात सुद्धा आहे, पाच आणि चार याच्यात सुद्धा आहे. यामध्ये समोरील बाजू काढत असताना आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने उत्तर मिळतं. बघा ह्या दोन बाजू सारख्या आहेत, राहिली एक बाजू ही तीन आणि याच्यातली दोन, म्हणजे तीनच्या समोर कोणती आहे संख्या समोरील बाजूवर तर दोन ही संख्या आहे. अजून एक गणित पाहूया याच प्रकारातलं. बघा या संख्यांमध्ये दोन पाच एक, पाच तीन दोन, पाच आणि दोन कॉमन आहेत, पाच आणि दोन कॉमन आहेत. एकच्या समोर कोणती संख्या आहे मग तीन, एकच्या समोर कोणती संख्या आहे तीन. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळून जाईल. आता याच्यातलाच प्रकार तीन पाहूया आपण. बघा प्रकार तीन मध्ये आपल्याला या सहाच्या समोरील बाजू जर काढायला सांगितली, सहाच्या समोरील बाजू कोणती हे काढायला सांगितले. तर या ठिकाणी आपण पाहिलं की चार डायस आहेत. अगोदरच्या उदाहरणांमध्ये आपण पाहिलं की दोन दोन डायस प्रत्येक उदाहरणात दिलेले होते. हा गणिताचा प्रकार थोडा त्यापेक्षा कसा आहे तर वेगळा आहे. या ठिकाणी चार डायस दिलेले आहेत आणि आपल्याला सहाच्या समोरील बाजू विचारलेली आहे. ती कशी काढायची तर सुरुवातीचा जो डायस आहे त्याचं कंपॅरिझन, आता याच्यामध्ये सहा नाहीये, याच्यात सहा नाहीये, सहा कशात आहे ते याच्यात आहे, याचं कंपॅरिझन याच्याबरोबर आपल्याला करायचं आहे. म्हणजे याची तुलना आपल्याला ह्या डायस बरोबर करायची आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला दिसतंय पाच आणि चार, पाच आणि चार हे कसे आहेत तर कॉमन आहे आणि आपल्याला एक संख्या या ठिकाणी राहिली आहे म्हणजे त्याच्या समोरील बाजू लगेच आपल्याला मिळून गेली. काय आहे तर दोन ही त्याची समोरील बाजू आहे. म्हणजे सहाच्या समोरील बाजू कोणती आहे तर दोन आहे. डायस बघून आपल्याला जरा गणित सोडवताना भीती वाटते, परंतु जर आपण अशा पद्धतीने ट्रिकने ही उदाहरणं सोडवली तर परीक्षेत अगदी कमी वेळेत आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरे सोडवता येऊ शकतात. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.